हिंगोली विधानसभेचे आमचे लोकप्रिय आमदार श्री तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी आमच्या वरुड चक्रपान गावासाठी त्यांच्या स्थानिक निधीमधून आमच्या गावामध्ये जे दत्त मंदिर आहे, त्या दत्त मंदिराच्या सभामंडपासाठी 5 लाख रुपयाचा निधी मंजूर केला. हा निधी त्यांनी आपल्या स्थानिक पातळीवर जे निधी येतात त्यामधून दिलेला आहे. तसेच आमच्या वरुड चक्रपान ते शेनगाव हा जो डांबरी रस्ता आहे, हा तालुक्याला जोडणारा रस्ता, हा सुद्धा त्यांनी आपल्या स्थानिक निधीमधून 2.5 कोटी रुपये देऊन आमच्या गावापासून शेनगावला जाण्यासाठी या रस्त्याची मंजुरी देऊन जवळपास 9 किलोमीटर अंतर जे आम्हाला लांबून जावं लागत होतं ते 4 किलोमीटरवर आणून ठेवलं. तशाच प्रकारे त्यांनी आणखीनसुद्धा आमच्या गावाला जे सिमेंट रस्ता आहे आमच्या ज्ञानेश्वर विद्यालय वरुड चक्रपानच्या पाठीमागे, त्या सिमेंट रस्त्यासाठी 5 लाख रुपये अनुदान त्यांच्या स्थानिक निधीमधून दिलेलं आहे. त्यानंतर आमच्या गावातील तेली मंडळीसाठी त्यांनी एक त्यांच्या मंदिरासाठी 10 लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिला. तसेच आणखीही बऱ्याच प्रकारे त्यांनी या गावाच्या बाजूला हनुमान मंदिराजवळ एक मंदिर आहे, त्यालासुद्धा 10 लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिला. अशा प्रकारे स्थानिक पातळीवर अशा प्रकारचे आमदार साहेब आमचे तानाजीराव मुटकुळे हे अतिशय लोकप्रिय आहेत आणि त्यांनी त्यांच्या निधीमधून स्थानिक पातळीवर आमच्या गावासाठी खूप काही निधी देण्यात कुठेही कमजोरी केली नाही किंवा बाकीच्याही गावामध्ये ते अशाच प्रकारचा निधी देत असतात आणि आम्हाला आणखीन सुद्धा असेच आमदार हवे आहेत.